शेतकरी मित्रांनो नमस्कार. बेवडाचं पीक म्हणून आपण ऊस शेतीमध्ये हरभरा पिकाला अनन्यसाधारण महत्त्व देतो. हरभरा हे पीक ऊस शेतीमध्ये का करायचं? कारण ऊस शेतीमध्ये कंटिन्युअसली पाणी देऊन जमीन खूप खालच्या थरातली घट्ट होऊन जाते आणि ती जर घट्ट झालेली जमीन फुटली नाही <clears throat> तर पाण्याचा निचरा खूप कमी प्रमाणात होतो शेतामध्ये, आणि असा जर निचरा कमी प्रमाणात झाला तर ऊसाच्या मुळ्यांची वाढ होत नाही आणि जमिनीच्या <clears throat> भौतिक गुणधर्म देखील चांगले राहत नाहीत पिकाच्या वाढीसाठी, मुळाच्या वाढीसाठी. यासाठी आपण हरभरा हे पीक शेतकरी मित्रांना सजेस्ट करतो. आता हरभरा जवळपास काढणीकडं झुकायला लागला आहे, काढायलाच यायला लागला आहे. थोड्या दिवसात एक 15-20 दिवसात काढायला येईल आणि मध्ये तुम्हाला करडई दिसते. ह्या शेतातली परिस्थिती दाखवतो तुम्हाला. ही परिस्थिती तुम्ही जर बघितली, अजून ह्याच्यामध्ये <clears throat> भेगा पडणार आहेत, पण ही परिस्थिती बघा शेतामधली सध्या कशी आहे. म्हणजे <clears throat> पूर्ण अशा मोठ्या मोठ्या भेगा शेतामध्ये पडायला लागल्यात, तुम्हाला दिसतात अशा. आणि <clears throat> हा जो हार्ड पॅन ब्रेक करायचं काम आहे ते फक्त हरभरा हे पीकच करू शकते, दुसरं कुठलं पीक करू शकत नाही. करडई देखील हे एक पीक तुम्हाला अशा पद्धतीनं हार्ड पॅन ब्रेक करायचं काम करू शकते. हे बघा, हे तर तुम्ही बघू शकताय, जवळपास एक एक फुटाच्या <clears throat> भेगा शेतामध्ये पडल्यात. तर ह्याच्यामुळे काय होणार आहे, जमिनीमध्ये एरिएशन वाढणार आहे, खालचा हार्ड पॅन ब्रेक होणार आहे, हरभऱ्यामुळे नत्राचं स्थिरीकरण चांगल्या पद्धतीने शेतामध्ये <clears throat> होणार आहे, जमिनीचे भौतिक गुणधर्म सुधारायला मदत होणार आहे. म्हणून एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, आपल्याला हरभऱ्याचं पीक शेतामध्ये ऊस गेल्यानंतर करायचं आहे, त्याचा फायदा चांगल्या पद्धतीने होतो. आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या, हरभऱ्यामध्ये बरेच शेतकरी <clears throat> हरभरा मुजवण्यासाठी म्हणून करतात, तरी मुजवण्यासाठी म्हणून करू नका, त्याच्यामध्ये काही अर्थ नाही. कारण सांगतो, जमीन तुम्ही 3 महिने पिकाखाली ठेवणार आहे, बरोबर? ही 3 महिने ठेवणारी <clears throat> जमीन पिकाखाली ठेवणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला उत्पन्न काहीतरी मिळालं पाहिजे, नाहीतर नुसतंच पीक घेतलं आणि जमिनीत गाडलं, ह्याचा फायदा काय आहे का? काय नाही. जेव्हा ताग त्यांच्या तुम्ही मातीमध्ये गाडता त्यावेळेला 10-10 12-12 टन मातीमध्ये बायोमॅस ॲड केला जातो, तर तिथं आपला उद्देश सफल होतो, पण हरभऱ्यामध्ये असा उद्देश काही सफल होत नाही. त्यामुळं हरभरा जर घेणार असाल तर पिकासाठीच घ्या, लेट केला तरी एक 2-4 क्विंटल हरभऱ्याचं उत्पादन निघालं अशा पद्धतीनं जरी <clears throat> घेतलं तरी चालेल, पण हरभरा मुजवायसाठी म्हणून करू नका. ज्यावेळेला हरभरा <clears throat> काढणीपर्यंत तुम्ही शेतामध्ये ठेवता त्याच वेळेला तुम्हाला शेतामध्ये अशा प्रकारच्या भेगा दिसून येतात आणि ह्या जर भेगा शेतामध्ये असतील तरच आपल्याला त्याचा फायदा होतो. ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणून गोष्ट लक्षात घ्यायची आहे, हरभरा मुजवायसाठी करा असे बरेच लोक सांगतात, तर ह्या गोष्टीच्या विरोधात आहे मी. मुजवणं बिजवणं हरभरा हे <clears throat> आत्ताच्या शेतीशास्त्रात इकॉनॉमिक्सनुसार योग्य ठरणार नाही. तर ह्या गोष्टी लक्षात घेऊन हरभऱ्याचं नियोजन आपण करा. आता हरभऱ्याचा हंगाम निघून गेला आहे, पण पुढच्या वर्षी खोडवा गेल्यानंतर आपण हरभऱ्याचा जरूर शेतामध्ये विचार करू शकता. आता हे शेतामध्ये आपलं करडईचं पीक दिसते. <clears throat> हे करडईचं पीक आता बोंडाच्या अवस्थेत आहे, बोंड भरायच्या अवस्थेमध्ये आहे. तर हे करडईचं पीक <clears throat> आता मला वाटतं हरभरा काढल्यानंतर अजून एक 20 एक दिवस घेईल. आता जमीन थोडी नांगरटीचा मला प्रॉब्लेम येणारच आहे, कारण जमीन जर मोकळी एकदा झाली तर हरभऱ्याची जमीन खूप कठीण होते, नंतर पलटी लागत नाही. चला, आपला घरचाच ट्रॅक्टर आहे, एक दोन एकदा किंवा गरज पडल्यास दोनदा देखील, गरज पडल्यास म्हणतो मी, नांगरट आपण ह्याची करून घेऊ शकतो. पण हे करडईचं तेल जे निघणार आहे ते घरगुती वापरासाठी आपल्याला होणार आहे. अशा पद्धतीनं ह्या सगळ्या प्लॉटचं नियोजन केलेलं आहे. धन्यवाद.